ॐ जनार्दनाय नमः.
जय बाबाजी. माझे नाव चंद्रकला रामनाथ शिंदे, सातपूर कॉलनी येथे आम्ही राहतो आहे. मी आधी म्हाळसा माता आणि फुलामाता यांना खरोखर म्हणजे मनपूर्वक त्रिवार माझं वंदन आहे का आज त्यांनी ह्या संतांना असा जन्म दिला नसता तर आम्ही कोणत्या कोपऱ्यात असो हे आम्हाला पण कळालं नसतं. आणि बाकीच्यांचे संसार आहे ना, हे सर्व ह्या संतांमुळे. मी असे संत कधी म्हणजे त्रिभुवनात पाहिले नाही, कारण मी जे अनुभवलं ते बाकीचे संत मी अनुभवले नाही. असे संत जनार्दन स्वामी आणि त्यांना इतके भारी रत्न हिरा लाभला आहे का ते शांतिगिरी महाराज हे लाखेश्वर, लाखलगावचे लाखेश्वर, लाखात एक असे संत त्यांना सद्गुरू शिष्य त्यांना लाभले. आणि ते जनार्दन स्वामी जगद्गुरू त्यांच्या मागे ज शांतिगिरी महाराज पण यांना पण आताच नुकतंच आपलं कुंभमेळ्याचं पर्वकाल झालेलं आहे इलाहाबादला, तर तिथं त्यांना न भूत न भविष्यात असं कधीही वाटलं नाही आम्हाला का आमचे जनार्दन स्वामी आणि त्यांच्या मागे शांतिगिरी महाराज इतके उच्च पदावर जातील, हे आम्ही पहिल्यांदा म्हणजे आमच्या आयुष्यातला हा खूप मोठा आनंदाचा क्षण आहे. आणि सांगायचं जर झालं तरी जन सांगायचं झालं तर शांतिगिरी महाराज यांनी हे म्हाळसामाता महिला मंडळ जे हे म्हाळसामाता पुण्यतिथीचा हा कार्यक्रम चालू केला, जनार्दन स्वामीच्या याच्यात नसेल ते पुण्यतिथी आईची करत असेल, पण महिलाला अनुष्ठान नव्हतं. जप तप करती ऋषी मुनी जन, जन म्हणजे कोण? आपण. पण यांनी महिलांना पण खूप प्राधान्य दिलं आणि हे सर्व कार्य हे महिला करताय. करता का तर सर्व इथं जे नियोजन असेल म्हाळसामाता महिला कमिटी ही सर्व अनुष्ठानला बसता, इथे येऊन सगळेजण आनंद घेतात, सुख दुःख सर्वांचे निवारलेले जात आहे. कोणाला काही दुःख असता, कोणाचे नवरा दारू पिले पिता, कोणाच्या घरात काय असतं, सगळे प्रश्न इथं येऊन सगळे सॉल्व्ह होतात. जर अनुष्ठानला बसलं, आता आम्ही जेव्हा फिरतो तेव्हा महिला म्हणतात, ताई आमच्या घरी अशी अशी प्रॉब्लेम आहे, तर आम्ही काय सांगतो, ताई तुम्ही अनुष्ठानला बसा, ते अनुभव घेता. अनुष्ठानला आल्यानंतर त्यांना खूप अनुभव येतात. काहींना पुत्रप्राप्ती नसते. आता माझं जवळचं उदाहरण सांगते मी, माझ्या सख्या बहिणीचं, त्यांनी खूप दवाखाने केले, सगळ्या डॉक्टरांनी सांगितलं का आता होणार नाही म्हणे यांना, यांची कॅपॅसिटी म्हणजे जे आहे ते होणार नाही आहे, तर तुम्ही आता दत्तक घ्या किंवा बेबी ट्यूब करू. तर तेवढे सांगून ते घाबरले. मग सांगितलं मी त्यांना का या आमच्या बाबाजींकडं. मग बाबाजीकडं आले, जिथं विज्ञान संपतं तिथे अध्यात्म चालू होतं, म्हणजे संतांचे इथं अध्यात्म आहे. तर ते आले त्र्यंबकेश्वरला नेल्यानंतर बाबाजींनी त्यांना फक्त यज्ञ आणि अभिषेक करायला लावला आणि यज्ञ आणि अभिषेक केल्यानंतर त्यांना अगदी तीनच महिन्यामध्ये त्यांना पुढचा मार्ग चालू झाला त्यांचा. आणि जनार्दन स्वामी म्हणजे खूपच गरीब दुबळ्यांच्या पाठीशी उभे राहणारे, गरिबांचे मुलांना शिक्षण देत आहे, सर्वांचे दुःख सुख निवारणारे शांतिगिरी महाराज जनार्दन स्वामी. तर माझी एवढीच विनंती की सगळ्या महिलाला याचा लाभ घ्यावा, अनुष्ठानाला यावा. नाही अनुष्ठानाला बसता आलं तर कमीत कमी दर्शनाला यावा. सगळ्या महिलांनी प्रसाद घ्यायचा, प्रसादाचा लाभ घ्यावा. सर्व जेवढ्या महिला असतील त्यांनी आमच्या सर्व म्हाळसा माता महिला कमिटीच्या वतीनं सगळ्याला आणि अन्य महिलाच्या वतीनं त्यांना आमंत्रण देते. सर्वांनी जय बाबाजी, जय महात्माजी.